श्री स्वामी समर्थ. तुमचे आयुष्य बदलून टाकतील वास्तुशास्त्राच्या या 23 टिप्स. 1. घराच्या मुख्य द्वारासमोर कधीही डायनिंग टेबल ठेवू नये. घराचा डायनिंग एरिया निश्चित करण्यावेळी या गोष्टीचे खास लक्ष दिले पाहिजे की घराच्या मुख्य प्रवेशद्वारातून डायनिंग एरिया दिसला नाही पाहिजे. 2. घरातील मुख्य प्रवेशद्वारापुढे कधीही अंधार असू नये. जर सूर्याचा प्रकाश पोहोचू शकत नसेल तर मुख्य प्रवेशद्वाराजवळ लहान लाईट न लावता मोठ्या उजेडाची लाईट लावावी. 3. घरामध्ये ठेवलेली तिजोरी किंवा पर्स ज्यामध्ये तुम्ही तुमचे धन साठवून ठेवता ती जागा दक्षिण दिशेला असली पाहिजे. 4. घरामध्ये ठेवलेल्या कपाटांना अशा प्रकारे ठेवा की त्यांचा दरवाजा उघडला तर तो उत्तर दिशेला उघडेल. 5. जर घराचे दरवाजे जुने झाले असतील आणि त्यांना उघडताना आणि बंद करताना त्यातून आवाज येत असेल तर त्या दरवाजांना खोबरेल तेल टाकून वेळीच ठीक करून घ्यावे. दरवाजांचा आवाज येणे हे खूपच अशुभ मानले जाते. 6. जेव्हा पण तुम्ही झोपता त्यावेळेस तुमचे डोके हे दक्षिण दिशेला असले पाहिजे आणि पाय हे नेहमी उत्तरेकडे असले पाहिजेत. दक्षिणेकडे डोके केल्यामुळे शरीरातील ब्लड सर्क्युलेशन म्हणजेच रक्ताभिसरण प्रक्रिया योग्य प्रमाणात होते. दक्षिणेकडे पाय केले तर आपल्या हृदयाला अशुद्ध रक्त पुरवठा होतो. म्हणून कधी दक्षिणेकडे डोके करूनच झोपावे आणि म्हणूनच मेलेल्या माणसांना दक्षिणेकडे पाय करून झोपवले जाते. 7. दक्षिण पूर्व दिशा ही अग्नीची दिशा मानली जाते. म्हणून या ठिकाणी कधीही हनुमान देवांची मूर्ती स्थापन केली जात नाही. जर तुमच्या घरामध्ये या दिशेला हनुमान देवांची मूर्ती असेल तर त्या मूर्तीच्या स्थानामध्ये परिवर्तन करावे. 8. घरातील उत्तर पूर्व दिशेला जेवढी जागा मोकळी सोडता येईल तेवढी सोडावी. या ठिकाणी कुठलीही जड वस्तू ठेवू नये. 9. तुमच्या बेडरूममध्ये जिथे तुम्ही झोपता त्या बेडच्या वर कुठलाही बीम असेल तर तो नात्यामध्ये नकारात्मक ऊर्जा वाढवण्याचे काम करत असतो. म्हणूनच घरातील कुठल्याही बीमच्या खाली बेड ठेवू नये.
10. घरातील ईशान्य दिशेला म्हणजेच उत्तर पूर्व दिशेला नेहमी स्वच्छ ठेवले पाहिजे. जर या दिशेला कचरा आणि घाण असेल तर घरातील कर्त्या पुरुषाचे आरोग्य बिघडते आणि सारखे आजारपण मागे लागते. 11. घरातील सर्व टॉयलेट आणि बाथरूम वापरताना त्यांचा दरवाजा नेहमी बंद ठेवावा. जर टॉयलेट आणि बाथरूमचा दरवाजा उघडा राहिला तर त्यातून नकारात्मक ऊर्जा घरामध्ये पसरली जाते. छोट्या छोट्या गोष्टींवरून घरामध्ये वाद निर्माण होतात आणि आपल्याला याचे कारणही समजत नाही. तर या लहान गोष्टींवर लक्ष देणे खूपच गरजेचे आहे. 12. घरातील हॉलमध्ये किंवा लिव्हिंग रूममध्ये सूर्य उगवतानाचे पेंटिंग किंवा फोटो जरूर लावावा. यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा राहते. 13. साफसफाईचे सर्व साधने म्हणजेच झाडू, पुसण्याचा वायपर हे सगळे किचनमध्ये ठेवू नये. या वस्तू अशा ठिकाणी ठेवाव्या की कुठल्याही बाहेरच्या माणसाची नजर त्यावर पडणार नाही, नाहीतर घरातील धनाची हानी होते. 14. किचनमध्ये कधीही आरसा लावू नये किंवा लटकवू नये. किचनमध्ये आरसा लावणे हे अशुभ मानले जाते. 15. देवघर आणि बाथरूमचे स्थान कधीही शेजारी असू नये. असे असेल तर देवघराचे स्थान बदलावे. 16. घरातील देवघर हे नेहमी ईशान्य कोपऱ्यातच असावे. 17. घरातील हॉलमध्ये हॉलच्या ईशान्य दिशेला फिश ॲक्वेरियम म्हणजेच फिश टँक ठेवावे, ज्यामध्ये 9 सोनेरी गोल्डफिश आणि एक ब्लॅक गोल्डफिश ठेवावे. यामुळे घरामध्ये सुखसमृद्धी कायम राहते. 18. तुमच्या बेडरूममध्ये कधीही पाणीवाल्या वस्तू म्हणजेच वॉटरफॉलची प्रतिकृती किंवा कुठलेही झाड लावू नका. लावले असेल तर लगेचच काढून टाका. याचा वाईट परिणाम तुमच्या नात्यावर होतो.
19. आपल्या बेडरूममध्ये बेडच्या समोर उत्तर दिशेला आपल्या लग्नाचा फोटो लावावा. यामुळे नात्यावर सकारात्मक परिणाम होतो. 20. घरामध्ये मृत व्यक्तींचा फोटो हा नेहमी दक्षिण दिशेच्या भिंतीवर लावावा आणि त्या फोटोचे तोंड हे उत्तरेकडे असले पाहिजे. 21. तुमच्या घराच्या ईशान्य कोपऱ्यात जिथे देवघर असते तिथे एका काचेच्या भांड्यात जाड मीठ पूर्ण भरून तिथे ठेवा. यामुळे घरामध्ये बरकत राहते, लक्ष्मी टिकून राहते, अन्नधान्याची कधीही कमी पडत नाही. 22. घरातील निगेटिव्ह एनर्जी संपवण्यासाठी आठवड्यातून एकदा किंवा गुरुवारच्या दिवशी फरशी पुसताना बादलीमध्ये पाणी घेऊन त्यामध्ये घरातील हिंग, एक झाकण गाईचे गोमूत्र व एक चमचा जाड मीठ टाकावे आणि या पाण्याने घरातील फरशी पुसावी. सगळी नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि हे फरशी पुसलेले पाणी अंगणामध्ये शिंपडावे. यामुळे आपल्या प्रवेशद्वाराची शुद्धी होते. 23. घरातील बेडरूममध्ये बेडच्या समोर कसल्याही प्रकारचा आरसा लावू नये. आपण झोपल्यावर आपले प्रतिबिंब आरशामध्ये उमटणे हे चांगले नसते. यामुळे बेडसमोर आरसा लावू नये आणि जर बेडसमोर आरसा असेल तर त्याला पडदा लावावा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण वास्तुशास्त्राविषयी महत्त्वाच्या टिप्स पाहिल्या. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.